नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी आणि आज शिवजयंती. आपलं राज, आपल्या राजांनी आपल्याला जे शिकवण दिली, जे विचार दिले, <clears throat> ते विचार आपल्याला पुढे घेऊन जायचे आहेत. तलवारीच्या टोकावरती कसं युद्ध करून जगायचं हे सुद्धा शिकवलं आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये अवजार देऊन शेती कशी करायची <clears throat> हे आमच्या राजाने आम्हाला शिकवलं. आमचा राजा जगभरामध्ये आज शिवजयंती उत्सव हा साजरा केला जातो. आपणही सर्वजण उत्साह साजरा करतच असाल आणि आपण जर उत्साह साजरा करत असाल तर त्यामध्ये विचाराची देवाणघेवाण ही झालीच पाहिजे. महाराजांचे जे विचार आहेत ते आपल्यापर्यंत, आपण इतरांच्यापर्यंत कसं पोहोचवू, आपला जो इतिहास आहे तो इतिहास आपल्या मुलाबाळांपर्यंत आणि इतरांच्यापर्यंत कसा जगभरामध्ये त्याचा विस्तार होईल आणि माहिती होईल हे सुद्धा आपण प्रामुख्याने एक महाराष्ट्र या भूमीत या रयतेमध्ये जन्मले प्रत्येक युवकाने <clears throat> नागरिकांनी केला पाहिजे. मित्रांनो, चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. तुम्ही म्हणत असाल की विषय फार गंभीर आहे. नाही मित्रांनो, चॅनल जर नवीन पाहत असाल तर तुर्तास आपला चॅनल हा सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे जे घंटा आहे त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये पुढील व्हिडिओ आपल्याला लगेच पटकन माहिती होतील आणि येतील आणि ते आपल्याला माहिती पटकन येईल. व्हॉट्सअप आणि फेसबुकच्याद्वारे आपल्याला खूप वेळाने माहिती होते, पण इथे तुम्हाला प्रत्यक्षात आणि लगेच आपला यूट्यूबमधून आपल्याला माहिती मिळेल. मित्रांनो, <clears throat> आपण जाऊया का आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे की आपला सुरक्षा रक्षक मंडळ जे आहे ते मुंबईमध्ये सुरुवातीला सुरक्षा रक्षक मंडळ हे स्थापन झालं, त्याच्यानंतर इतर जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा स्थापन झाले. आता 14 जिल्हे आहेत, त्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ हे स्थापन आहे. त्या 14 जिल्ह्यात सुरक्षा रक्षक मंडळाची अवस्था काय आहे, अवस्था कशा पद्धतीची आहे <clears throat> आणि काय आहे. तुर्तास काय सुरक्षा रक्षकांच्या कमेंटसुद्धा येत असतात आणि काय मेसेजेससुद्धा करत असतात. इतर जिल्हा आपला जो चॅनल पाहणार आहे ते 14 जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक महाराष्ट्रातून संपूर्ण कानाकोपऱ्यातले सुरक्षा रक्षक जोडले गेलेले आहेत आणि ते प्रश्न विचारत असतात आणि त्या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो आम्ही शोधत असतो. आणि शोधता शोधता मुंबईमधील काही संघटना, आता संजय दादा जर म्हणाले तर संपूर्णतः महाराष्ट्र ते 14 जिल्हे फिरून आलेत. आता नंतर परत त्यांची धुळ्यामध्ये, धुळे जिल्हा या ठिकाणी एक बैठक आहे तेथील प्रश्नावरती. प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी वेगवेगळे त्यांना अनुभव येत आहेत <clears throat> आणि त्यांनी जो माझ्या समोर जे काही असे प्रसंग मांडले ते फार धक्कादायक आहेत. त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये चाललं आहे काय मित्रांनो?
मुंबईमध्ये पाहिलं तर मुंबईमधल्या इथं स्थानिक संघटना ज्या आहेत त्या मजबूत आहेत. स्थानिक संघटना तुर्तास सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्या निदर्शनास आणून देतात. अध्यक्षाने नाही ऐकलं तर मित्रांनो लेबर आपलं जे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी कामगार आयुक्त कार्यालय आहे त्या ठिकाणी पोचतात. तिथूनही नाही झालं तर मंत्रालयामध्ये लगेच जातात आणि मंत्री महोदयांच्या त्या कानी सगळ्या काही गोष्टी सांगितल्या जातात, पत्रव्यवहार केले जातात आणि त्याच्यावरती बैठक आयोजित करून तो प्रश्न सोडवला जातो. मित्रांनो, मुंबईसारख्याच आपले इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा आहेत आणि आता इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सर्वात प्रथम जो घन प्रश्न जो आहे तो तेथील सुरक्षा रक्षक मंडळाला जो स्टाफ आहे तो स्टाफ नाही आहे. म्हणजे आत्ता जे अध्यक्ष किंवा सेक्रेटरी साहेब आहेत <clears throat> ते इतर चार्ज दिलेला आहेत. म्हणजे आपला जो ऑफिशियली टाईम आहे नेहमीप्रमाणे त्या सुरक्षा रक्षक मंडळाला जो वेळ दिला पाहिजे सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत, तो वेळ ते देऊ शकत नाही आहेत, कारण त्यांना ॲडिशनल चार्जसुद्धा आहेत आणि त्या कारणाने त्यांचं जितकं लक्ष सुरक्षा रक्षक मंडळाकडे असायला हवं त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाकडे तेवढे होताना दिसत नाही आहे. तेथील जे इन्स्पेक्टर आहेत ते सुद्धा जेवढे म्हणावे तसे काम काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी नाही आहेत सुद्धा. मग ते कशा पद्धतीने काम करतील? कारण अध्यक्ष सेक्रेटरीच सुरक्षा रक्षक मंडळामध्ये वेळ देऊ शकत नसेल तर ते सुद्धा कशा पद्धतीने काम करत असतील? काही ठिकाणामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचा जो अकाउंट डिपार्टमेंट आहे त्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये CA झालेली व्यक्तीच असावी असा नियम आहे. <clears throat> परंतु या नियमाचं पालन कोणी करतं का? या नियमामध्ये सुद्धा आता पुण्यामध्ये मध्यंतरीच एक घटना घडलेली होती, आपल्या सर्वांना माहीत आहेच. त्यामध्ये ठेकेदाराकडून घेतलेले म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घेतलेले ते तो स्टाफ, त्या स्टाफने सुद्धा बऱ्याचसाच गोंधळ घातला. मग पुण्यामध्ये गोंधळ झाला असेल तर इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये झाला नसेल कशावरून मित्रांनो? होऊ शकतो ना. मग त्यासाठी आपल्याला कामगार मंत्री महोदयांकडे या सर्व बाबी मांडायला पाहिजेत. बरं, त्याच्यामध्ये कामगार मंत्री महोदयांनी प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला सांगितलं होतं की तुम्हाला किती स्टाफ हवा आहे याची आम्हाला एक सर्व काही रिपोर्ट बनवून द्या. प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने स्टाफ मागितला, परंतु फार कमी प्रमाणामध्ये काय काय सुरक्षा रक्षक मंडळाने स्टाफ मागितला गेला आहे. त्यांनी भविष्याचा विचारच केला नाही. आज आपल्याकडे जे सुरक्षा रक्षक काही ठिकाणी 1000 असतील, काही ठिकाणी 500 सुरक्षा रक्षक असतील, आम्ही एवढा स्टाफ कशाला घेऊ असा विचार केला असेल, परंतु भविष्याचा त्यांनी विचार केला नाही की त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आज 500 हजार तिथे 5-50 हजारसुद्धा सुरक्षा रक्षक तिथे होऊ शकतात आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे. या दृष्टिकोनातून विचारच केला नाही आणि कमी स्टाफ मागितला. मुंबई सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जेवढा स्टाफ मागितला होता त्याच्यापेक्षा कमी स्टाफ सुरक्षा रक्षक मंडळाला मिळतोय. <clears throat> लवकरच मंत्री महोदय यावरती निर्णय घेतील, कारण मागील मंत्री महोदयांनी सर्व काही ज्या प्रक्रिया होत्या त्या पूर्णतः केल्या होत्या. आता नवीन सर्व सरकार बसले, नवीन यंत्रणा यामध्ये आलेली आहे. कामगार मंत्री महोदयांना सुद्धा ज्या आपल्या संघटना प्रतिनिधी आहेत त्या संघटना प्रतिनिधींनी तो गळ घातला आहे की लवकरात लवकर स्टाफ हा सुरक्षा रक्षक मंडळाला द्यायला पाहिजे. मित्रांनो, एक प्रश्न झाला सुरक्षा रक्षक मंडळामधला जो स्टाफ आहे तो. बरं, स्टाफ आहे तर मग तिथला जो कॉन्ट्रॅक्ट बेस असू दे किंवा आणि कोण असू दे, तो जो स्टाफ आहे त्याने काम तर केलं पाहिजे ना. सुरक्षा रक्षक मंडळामधलं जे काही काम आहे ते काम करायला पाहिजे. तेथील सुरक्षा रक्षकांचे प्रश्न सुटणार कसे? सुरक्षा रक्षकांचे प्रश्न सुटण्यासाठी सुरक्षा रक्षकांनी काय केलं पाहिजे हा सुद्धा एक प्रश्न आहे मित्रांनो. कारण सुरक्षा रक्षकांना आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा जो काय आहे तो माहिती नाही आहे. तेथील आता मध्यंतरीच आपल्याला सर्वांना माहिती असेल की बाबा TDS cut होतो, हे मलाही माहिती नव्हतं मित्रांनो की काही ठिकाणी TDS cut होतो, कारण ह्याच्यावरती कधी चर्चाच झाली नाही आहे, या गोष्टीवरती कधी चर्चाच झाली नाही. काही स्थानिक जिल्हा तेथील सुरक्षा रक्षक संघटना होत्या, त्या संघटनांनी हा आवाज उचलला आणि आवाज उचलल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हे माहिती झाली की बाबा रे आपल्याला ते TDS लागू नये. आणि मुंबईमध्ये नाहीच आहे ना, मुंबईमध्ये पाहिलं तर सुरक्षा रक्षक मंडळ हा नियमावरती चालतं. आणि या सगळ्या गडबड गोंधळामध्ये <clears throat> Mumbai मंडळाला नोटीस आहे GSTची वगैरे कोटीची, म्हणजे ती सुप्रीम कोर्टात चालू आहे केस, चला ठीक आहे, काय हरकत नाही, सर्व काही गोष्टी चालू आहेत त्या या सर्व गडबड गोंधळामुळे. तर तेथील सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष काय करत होते हा प्रश्न येतोय. तेथील सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत असणारे सुरक्षा रक्षक यांना माहीत नाही आहे का? बरं, तेथे स्थानिक संघटना आहेत, त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांना तर हे माहिती पाहिजे. अहो, सुरक्षा रक्षक मंडळाचा जर कायदा जर आपल्याला समजून घेतला तर या सगळ्या काही गोष्टी सुदृढ आणि सुसज्ज होऊन सुरक्षा रक्षकांना न्याय मिळू शकतो. मग तेथे स्थानिक संघटनांनी काय करायला पाहिजे? प्रामुख्याने प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये स्थानिक संघटना तिथे आहेत, त्या स्थानिक संघटनेने पहिला अभ्यास केला पाहिजे या सर्व गोष्टीचा. आणि आपल्याला जर काय माहिती नसेल किंवा माहिती असेल तर मुंबईमध्ये या आपले संघटना प्रतिनिधी आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना माहिती आहेत. पूर्वीपासून म्हणजे मंडळ स्थापन व्हायच्या तेव्हापासूनच्या संघटना आहेत, तेव्हापासून कार्यरत आहेत, सगळ्या काय गोष्टी आहेत, सगळ्या फाईल आहेत, कुठे जायचं, काय करायचं, कसा लढा द्यायचा, काय प्रश्न कसे सुटले पाहिजेत, सगळे काय आहे मित्रांनो. त्यांच्याकडे या, त्यांचं मार्गदर्शन घ्या. परंतु सुरक्षा रक्षकांना न्याय मिळण्यासाठी धडपड करा. जर चुकीच्या गोष्टीनं जर तुम्ही करत असाल तर फार चुकीच्या दृष्टिकोनातूनच जातं ना सगळं. मग त्या सुरक्षा रक्षकालाही कळू येत नाही की बाबा रे आपण जर चाललो ते बरोबर चाललो आहे का, आपण जे मागणी करतो ते बरोबर आहे का. या सगळ्या गोष्टीचा मित्रांनो एवढा विपरीत परिणाम होतोय तिथल्या स्थानिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षकांचा काय विचारू नका. संजय दादा सांगत होते की बाबा रे फक्त ते TDSच नाही आहे तर बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत की त्या सुरक्षा रक्षकांना PF जो कट होतो तो PF cut झाल्यानंतर त्याची जे किती रक्कम आहे हे सुद्धा माहिती नाही आहे. बाप रे, फार ही बिकट अवस्था आहे मित्रांनो. आणि स्थानिक संघटनांनी पहिलं प्राधान्य करून त्याच्यामध्ये मित्रांनो RTI टाका. जो तुम्ही PF cut केलेला आहे त्याचं काय केलं, कोणत्या सालापासून कोणत्या सालापर्यंत. RTIचं पुस्तक नसेल तर RTIचं पुस्तक खरेदी करा मित्रांनो. जर माहिती नसेल तर या इथं मुंबईमध्ये तुम्हाला माहिती देऊ, पण स्थानिक ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी ती माहिती घेतली पाहिजे मित्रांनो. कारण मध्यंतरी जे पुण्याची गडबड झाली अशी गडबड इतर जिल्ह्यामध्ये होऊ नये याकरता RTI टाका मित्रांनो. जर तुम्हाला PF जर काही सुरक्षा रक्षक मंडळाने दिला नसेल, देणं बंधनकारकच आहे. तुमचा PF किती जमा झाला आहे, काय झाला आहे, हे सगळ्या काही गोष्टी दिलं पाहिजे. तुमचा व्यवहार काय आहे ह्या सगळ्या काही गोष्टी दिल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये ॲप्समध्येच आता सगळं काय आहे. महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामधील सुरक्षा रक्षक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा हा ॲप्स विकसित झाला पाहिजे. सर्व सुरक्षा रक्षकांना त्याचा वापर करता आला पाहिजे. सर्व सुविधा सुरक्षा रक्षकाला मिळाल्या पाहिजेत असं महाराष्ट्र शासनाचा आदेश आहे. त्या आदेशाचे पालन किती सुरक्षा रक्षक मंडळ करता येतो? त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मुंबईसारख्या सुविधा त्या ॲप्समध्येच नाही आहेत. हां, कुठे पेमेंट स्लिप आहे तर कुठे पेमेंट स्लिप ही नाही आहे. त्याचं स्ट्रक्चर काय आहे, त्याचं बनवलं पाहिजे कसं, डिझाईन काय आहे मित्रांनो, ह्या सगळ्या काय गोष्टी या ठिकाणी आहेत ना. मग या सगळ्या काय गोष्टी इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार व्हायलाच पाहिजेत. जी वेटिंग आहे आपली, ती वेटिंगसुद्धा पारदर्शकता येण्याकरता आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी या ड्युट्या देण्यामध्ये पारदर्शकता यावी याकरता प्रामुख्याने मोबाईल ॲप्समध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांना वेटिंग द्या आणि इथेपर्यंत येण्याचा सुरक्षा रक्षकाचा जो वेळ आहे ना, जो पैसा आहे तो वाचेल. आणि याकरता ते ॲप्समध्येच तुम्हाला घर बसल्या तुम्हाला समजून जाईल की त्या वेळेमध्ये किती आस्थापना आहेत आणि कुठे आहेत आणि त्यांची मागणी काय आहे आणि त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो का. मग आपल्याला ते सिलेक्ट करायचे आहेत 5 कंपन्या आणि त्यापैकी एका कंपनीमध्ये तुम्हाला सिलेक्शन होईल आणि तुम्हाला तिथे जाऊन इंटरव्ह्यू जो असेल तो आपला द्यायचा असतो. तेथील आस्थापनामधील जे ॲडमिनिस्ट्रेशन प्रशासकीय अधिकारी असतील ते तुमचा इंटरव्ह्यू घेतात. एवढं साधं सोपं सरळ मित्रांनो ह्या ॲप्समध्ये सगळ्या काय सुविधा आहेत. तुमचा PF जो आहे तो रेग्युलर त्याच्यामध्ये दिसला जातो. तुमचा शूज, गणवेश, आपलं जे काही आपण घेतो त्याची किती आहे, ते किती दिवस भरले आहेत, हे सगळं काय माहिती भेटतं मित्रांनो. ॲप्समध्ये संपूर्ण आता माहिती आहे. नोटिफिकेशन तुम्हाला येतं की सुरक्षा रक्षक मंडळाने काही नवीन जर नोटिफिकेशन म्हणजे जे काही सूचना जर केल्या असेल तर ॲप्समध्ये मित्रांनो ताबडतोब आपल्याला माहिती पडतात की हां ही घटना आपल्याला पहिलं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जावं लागायचं किंवा तिथून कुणीतरी एखादी माहिती द्यायचं आपल्याला की हां ही अशी अशी गोष्ट आहे. आज आपल्याला ॲप्समध्ये पाहता पाहता मित्रांनो क्षणामध्ये आपल्याला ते मोबाईलमध्ये येतं आणि ते माहिती होतं की हां सुरक्षा रक्षक मंडळाने ही नोटीस, ही जाहिरात या सर्व सुरक्षा रक्षकांना दिली आणि आपल्याला ते समजतं.
एवढं फास्ट आणि हे काम असताना सुद्धा तेथे स्थानिक ज्या सुरक्षा रक्षक संघटना आहेत त्यांनी प्राधान्य घेऊन या सगळ्या काय गोष्टी केल्या पाहिजेत. मित्रांनो, मुंबईमधून आता संजय दादा असू देत किंवा आणि इतर इतर संघटना प्रतिनिधी असू देत, ते कितीपर्यंत येऊ शकतात मित्रांनो? ते जास्तीत जास्त मुंबई किंवा आजूबाजूच्या जे काही जिल्हा असतील पुण्यामध्ये किंवा रायगडमध्ये हे जाऊ शकतात मित्रांनो. मग इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आता तुम्ही म्हणाल की साहेब ती एकत्रीकरणाचं काय? <clears throat> तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ जो कायदा आहे तो एकच आहे, त्यामुळे ते एकत्रच आहे. तुम्हाला एकत्रेचा अर्थ समजून सांगायला तर मला त्याला वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल मित्रांनो. आपल्या चॅनलमध्ये ते आहेत, सगळ्या काही मग सगळी माहिती आहे तुम्हाला. तुम्ही म्हणाल की साहेब ते पंकज कुमारचं काय, तीसुद्धा माहिती आपल्या ह्या चॅनलमध्ये आहे मित्रांनो. 2 वर्षापूर्वी जा आपल्या चॅनलमध्ये जाऊन पहा, तुम्हाला माहिती मिळेल. फक्त विषय जो आहे तो विषय टायटल थोडासा वेगळा असतो त्याच्यामध्ये, आणि ते विषयाचं टायटल जर तुम्हाला जर सापडलं तर ते चॅनलमध्ये आपले आहेत, ते जाऊन पहा. आपला मंडळाचा कायदा एकच आहे हो, सगळे एकच चालतं. शासन, कामगार मंत्री महोदय, लेबर डिपार्टमेंट, आपले जे येणारे अध्यक्ष जे आहेत तर ते डेप्युटी कमिशनर, कमिशनर या लेवलचे अधिकारी आहेत, ते सुद्धा मित्रांनो कशा पद्धतीने त्याच पद्धतीने काम करतात. मग एकच अधिकारी त्याला सर्व काय हँडल करतो. म्हणजे सगळ्या काय गोष्टी आहेत मित्रांनो. मग ह्याच्यामध्ये आम्हाला वेगळं काय आहे, वेगळं आपल्याला त्या स्थानिक आपला जो कायदा आहे तो कायदाच तसा आहे मित्रांनो. कारण एकच कंपनी पकडा, मुंबईमध्ये पण आहे आणि नाशिकमध्ये पण आहे. मुंबईमध्ये त्याचं उत्पन्न किती असतं आणि नाशिकमध्ये त्याचं उत्पन्न किती असतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळं आहे मित्रांनो. त्यामुळे तेथील येणारे जे काही एम्प्लॉईज कामगार आहेत तर त्यांना मुंबईसारखा पगार हा नाशिकमध्ये दिला जात नाही. मुंबईमधला नाशिकमधला पगार हे मुंबईमध्ये देऊ शकत नाही, त्याला मुंबईमधल्यानुसारच त्याला पगार दिला जातो. वेगवेगळ्या सगळ्या काही घटना आणि वेगवेगळे सगळं कायद्याचं हे सगळ्या अडचणी म्हणण्यापेक्षा जे आहे ते आहेच आहे ना, अडचणी कसल्या, जे आहे ते आहेच आहे. त्यामुळे ह्या सगळ्या काय गोष्टी आपल्याला मित्रांनो ह्यामध्ये येतात आणि त्याच्यामध्ये आपण आहोत, मग त्यामध्ये आपण पण आहोत. मग मित्रांनो काय केलं पाहिजे, सुविधा मित्रांनो पहिल्या सगळ्या घ्यायच्या त्या सुविधा लागू करून घ्या मित्रांनो, की आपल्या सुरक्षा रक्षकाला सुविधा कशा पद्धतीनं आपल्याला मिळतील. कामगार कल्याण मंडळाचे फायदे बघा मित्रांनो, आता मुंबईमधले घ्यायला लागले, धुळेमधले सुरक्षा रक्षक आहेत ते घेतात. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे मला माहिती नाहीत मित्रांनो, कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर कामगार कल्याण मंडळाचे फायदे आहेत का, नसतील तर तिथले स्थानिक संघटना प्रतिनिधींनी पहिलं पत्र त्या मंडळाला द्या आणि मंडळाला सांगा की सुरक्षा रक्षक मंडळाने आपले सुरक्षा रक्षक हे कामगार कल्याण मंडळ याच्यामध्ये नोंदणी करा आणि त्याचे जे फायदे आहेत ते त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मित्रांनो मिळाले पाहिजेत. चांगले फायदे आहेत, अतिशय उत्तम आहेत. आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे ते पहा किंवा येत्या पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. वेळ जी आहे ते आपण घेतलेलं आहे कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांशी आणि त्यांची वेळ घेऊन आपण सर्वता माहिती कशा पद्धतीने घ्यायचं, काय करायचं आणि कशी माहिती आपल्याला पोचता येईल हे माझं काम आहे मित्रांनो. ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोचवलं जाईल. मग आपण आता कामगार कल्याण मंडळाचे फायदे आणि इतर जे का फायदे आहेत ते आपल्याला जर घ्यायचे असतील तर मित्रांनो स्थानिक संघटना ज्या आहेत त्या स्थानिक संघटनेने प्रामुख्याने आपल्या जे काही सुरक्षा रक्षक मंडळ आहे तिथे काम केलं पाहिजे, जोमाने काम केलं पाहिजे. तुम्हाला काही अडचण येत असेल तर मित्रांनो जरूर विचारा, त्या अडचणीला मात करून आपण त्या ठिकाणी पुढे जायचं आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचं आहे मित्रांनो. काय मोठा प्रश्न असला तर हरकत नाही, कामगार मंत्री महोदयांपर्यंत तो मोठा प्रश्न आपण इथे लावून धरू शकतो आणि पण प्रश्न तो सोडवून त्या सुरक्षा रक्षक मंडळाला, तिथल्या सुरक्षा रक्षकांना न्याय देता येईल मित्रांनो. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षक आहेतच किती हो, आणि तिथे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक किती आहेत? भरपूरशा अशा आहेत. काही नोंदीत आस्थापना आहेत, त्या नोंदीत आस्थापनामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षकच नाही आहेत. खेदजनक आहे ही सगळी काही गोष्ट. वेटिंगचा तुमचा प्रश्न असेल तर असा सुटून जाईल मित्रांनो, असा सुटून जाईल प्रश्न. मुंबईमधल्या अध्यक्षांनी कसा प्रश्न सोडला, स्थानिक संघटनेवाले या विचारा त्या अध्यक्षांना की साहेब तुम्ही हा प्रश्न कसा सोडवलात, कसं सुटलं हे सर्व काय, हे कोडं आहे का, न सुटण्यासारखं आहे का, सुटण्यासारखं आहे. आणि मग त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मित्रांनो जोर लावा आणि जर जोर लावलात तुम्ही तर नक्कीच तिथल्या सुरक्षा रक्षकांना जे आता प्रतीक्षा करतायत की बाबा आम्ही कधी नोकरी मिळेल आम्हाला, कधी ड्युटी मिळेल आम्हाला, ती मिळेल मित्रांनो. मग सुरक्षा रक्षक जागरूक झाले पाहिजेत, तिथले स्थानिक संघटना जागरूक झाले पाहिजेत, तरच ते सुरक्षा रक्षक मंडळ मित्रांनो फुललं आणि मोठं होईल. नक्कीच महाराष्ट्रामधल्या सुरक्षा रक्षकांना या सगळ्या काही गोष्टी समजून आल्या असतील मित्रांनो. थोडक्यात आपण ह्या 10-15 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असतो. काही सुरक्षा रक्षक फोन करतात, त्यांच्याबरोबर बोलता बोलता अर्धा तास बोलावं लागतं, त्यांना सांगावं लागतं. काही हरकत नाही मित्रांनो, तरीही मी सांगत असतो, माझ्याकडून जेवढं सांगता येईल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आपल्याला जेवढी माहिती येते तेवढी तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो. जे तळमळ आहे माझी ती तळमळ तुम्हाला सांगितले की मित्रांनो अशा पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच तिथला जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ जे आहेत ते सुविधा जर सुरुवातीला घ्यायला सुरुवात केली, आत्तापासून सुरुवात करायला सुरुवात करा मित्रांनो, काय हरकत नाही. लवकरच तुम्हाला सगळ्या काही गोष्टी ज्या काय आहेत त्या मिळतील, मिळण्यासारख्याच आहेत, आहेत ते आपण घेत नाही मित्रांनो, आणि जे नाही आहे त्याच्या मागं धावतोय, आहे की नाही. जे आहे ते घ्या पहिलं, आपल्याला आहे, आपल्या हक्काचं आहे, ते आपल्याला मिळालंच पाहिजे. चला तर मित्रांनो आपण तुम्ही म्हणत असेल की साहेब ते किमान वेतनाचं काय होईल? बाबा सांगतो जरा, या महिन्याच्या अखेरपर्यंत असं म्हटलेत की कामगार मंत्री महोदय, या महिन्याच्या अखेरपर्यंत ते समजेल असं म्हटलं तर मग ते समजेलच बरं का. आणि ते वेळ पण देणार आहेत आपल्याला, खाकी गणवेश वाटप कधी करायचं आहे ती वेळसुद्धा ती देत आहेत. आता कधी तारीख आपल्याला ते मिळते, तारीख आता मिळाली की ते आपल्याला कार्यक्रम जाहीर होईल आणि कार्यक्रम जाहीर झाला की मग सुरक्षा रक्षक हो हो आनंदात हो. चला तर मित्रांनो, खूप वेळ झाला आता, तुर्तास आपण थांबूया. पुढील व्हिडिओची आपल्याला आतुरतेने वाट असते, ते सुद्धा चांगला आणि आपल्याला काहीतरी माहिती देऊन जाणारा व्हिडिओ असा असायला पाहिजे मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये काहीतरी असलं पाहिजे असं आपण नेहमीच मी प्रयत्न करत असतो, त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचतोय. आणि म्हणूनच तुर्तास आपल्याला चॅनल हा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.